नमस्कार शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये मिरची पिकामध्ये जास्तीत जास्त फुल सेटिंग होण्यासाठी काय काय करायला हवं, मिरचीच्या फुल सेटिंगमध्ये नेमक्या कोणकोणत्या समस्या असतात की ज्यामुळे मिरची पिकामध्ये चांगल्या पद्धतीची फुल सेटिंग आपल्याला बघायला मिळत नाही, याच संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, मिरची पिकाचा जर विचार केला तर मिरची पिकामध्ये फुलधारणा आणि फळधारणा सातत्याने होत असते, पण त्यासाठी मिरचीच्या पिकाचं चांगलं उत्पादन येण्यासाठी सातत्याने फुल सेटिंग आपल्या प्लॉटवर एकसारखे राहण्यासाठी आणि या फुलाची मिरचीमध्ये रूपांतर होण्यासाठी काही गोष्टींची गरज असते आणि त्याचं नियोजन जर परफेक्ट पद्धतीनं शेतकऱ्यांना करता आलं तर निश्चितच मिरची पिकामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेता येऊ शकतं. शेतकरी बांधवांनो, जर येत्या काळामध्ये आपण मिरची पिकाची लागवड करणार असाल आणि फुल सेटिंगची समस्या तुम्हाला जर भेडसावत असेल त्यासाठी हा तुम्हाला व्हिडिओ अतिशय उपयुक्त ठरू शकतो. शेतकरी बांधवांनो, मिरची पिकामध्ये जास्तीत जास्त फुल सेटिंग होण्यासाठी सगळ्यात अगोदर मिरची पिकामध्ये ज्यामुळे तुमची फुल ड्रॉपिंग होत असते किंवा फुलांची गळ होत असते, ही गळ का तुमच्या प्लॉटमध्ये होत असते हे समजून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मिरचीला चांगले फुलं लागण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची गरज आहे हे पण आपण सुरुवातीला समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, मिरची पिकाची जर आपण बघितलं तर जेव्हापासून आपण मिरची पिकामध्ये फुलांची लागण सुरू होते अशा परिस्थितीमध्ये मिरची पिकातील आर्द्रता, त्या मिरची पिकाच्या भोवती जे काही छोटंसं क्लायमेट असतं हे क्लायमेटमध्ये आर्द्रता कशा पद्धतीचे आहेत हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. जर मिरची पिकाची लागवड जर खूप जवळ झालेली असेल तर अशा परिस्थितीमध्ये मिरचीच्या ज्या ठिकाणी फांद्या आतमध्ये गेलेल्या असतात तिथं तुम्हाला फुल सेटिंग कमी बघायला मिळेल. त्याचबरोबर वातावरणामध्ये उष्णता खूप असेल किंवा तापमान मोठ्या प्रमाणामध्ये असेल अशा परिस्थितीमध्ये मिरचीचं झाड हे थोडंसं ताणाखाली जाऊन मिरची पिकामध्ये फुल सेटिंगमध्ये अडचणी निर्माण होत असतात. त्याचबरोबर मिरची पिकामध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जर नत्रयुक्त खतांचा वापर हा जर मोठ्या प्रमाणामध्ये जर झालेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा मिरची पिकामध्ये मिरचीचं झाड हे शाकीय वाढीकडे जात असतं आणि अशा परिस्थितीमध्ये मिरची पिकामध्ये तुम्हाला फुल सेटिंग चांगली झालेली दिसणार नाही. त्याचबरोबर मिरची पिकामध्ये जर अन्नद्रव्यांचं व्यवस्थित संतुलन जर तुम्ही सांभाळलेलं नसेल, म्हणजे बऱ्याचदा चांगली फुल सेटिंग होण्यासाठी फॉस्फरस, झिंक आणि बोरान या तीन अन्नद्रव्यांची खूप चांगल्या पद्धतीची उपलब्धता आणि गरज आपल्या प्लॉटमध्ये असते आणि काही कारणांनी प्लॉटमध्ये फॉस्फरस किंवा झिंक आणि बोरान हे जर कमी प्रमाणामध्ये गेलेले असतील आणि अशाच कंडिशनमध्ये तुमच्या प्लॉटमध्ये नत्रयुक्त खतांचा पुरवठा जास्त वाढलेला असेल तर याचा परिणाम मिरचीच्या फुल सेटिंगवरती होत असतो. शेतकरी बांधवांनो, हे झाले फुल लागण्यासंदर्भातले कारण, पण बऱ्याचदा फुल लागून ड्रॉप होण्यासाठी सुद्धा बऱ्याच वेळा काही अन्नद्रव्यांचा रोल असतो. यामध्ये कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, झिंक असेल किंवा बोरान असेल, या अन्नद्रव्यांच्या उपलब्धतेमुळे किंवा कमतरतेमुळे सुद्धा मिरची पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गळ झालेले दिसून येते आणि त्यामुळे मिरची पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घटण्याची शक्यता असते. शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे काही कारणाने फुलगळ होत असेल तर त्यामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटवरती आहे की नाही हे सुद्धा शोधून घेणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्या प्लॉटमध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणावर जर झालेला असेल त्यामुळे सुद्धा तुमच्या प्लॉटमध्ये फुल ड्रॉपिंग होण्याची किंवा फुल सेटिंग थोडी कमी लागण्याची शक्यता असते. त्यामुळे या गोष्टीचा सुद्धा तुम्ही विचार करायला हवा. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर पुढला एक मुद्दा म्हणजे आता हे झाले फुल ड्रॉपिंगची कारणं. चांगली फुल सेटिंग होण्यासाठी कोणकोणत्या फवारण्या करायला हव्या किंवा कोणकोणते प्रॉडक्ट जे मार्केटमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे उपलब्ध आहेत त्याचा जर वापर केला तर निश्चितच तुमच्या प्लॉटमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला मिळू शकतात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे तीन प्रॉडक्टची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. त्यामध्ये पहिलं प्रॉडक्ट आहे ते म्हणजे ॲम्बिशन. हे बायर कंपनीचं ॲम्बिशन नावाचं प्रॉडक्ट आहे. खूप चांगल्या पद्धतीचे जर तुम्ही याचे रिझल्ट मिरची पिकामध्ये आपल्याला बघायला मिळतात. ॲम्बिशनमध्ये तुमचं अमिनो ॲसिड आणि फुलविक ॲसिडचा कॉम्बिनेशन आहेत आणि याचे रिपोर्ट तुम्हाला मिरची पिकामध्ये फुल सेटिंगसाठी खूप चांगल्या पद्धतीचे मिळू शकतात. दुसरं प्रॉडक्ट आहे तुमचं इसाबियन. हे सिजंता कंपनीचं प्रॉडक्ट आहे. इसाबियनमध्ये अमिनो ॲसिड आणि पेट्राइट्स हे दोन घटक आहेत. याचे सुद्धा फुल सेटिंगसाठी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. त्यानंतर तिसरं प्रॉडक्ट आहे तुमचं टाटा बार. हे टाटाचं प्रॉडक्ट आहे. याचं तुम्ही 200 लिटर पाण्याला 400 किंवा 500 यांनी फवारणी घेतली, याचे सुद्धा तुम्हाला फुल सेटिंगसाठी खूप चांगले पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. टाटा बारमध्ये अमिनो ॲसिड आणि कार्बोहायड्रेट्स आहे, हे तुम्हाला पिकामध्ये फुल सेटिंगसाठी चांगल्या पद्धतीचे रिझल्ट देऊ शकता. त्याचबरोबर जर तुमच्या प्लॉटमध्ये काही अन्नद्रव्यांची कमतरता असेल, या अन्नद्रव्यांची कमतरतामध्ये मॅग्नेशियम, झिंक, बोरान यांची कमतरता असेल तर तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्राम, चिलेटेड झिंक 100 आणि बोरान 100 अशा एक स्प्रे तुमच्या मिरची पिकावरती घेऊ शकता. याचे सुद्धा तुमच्या प्लॉटवरती खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात. त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, कॉम्बिएफ 100 आणि त्याबरोबर कोणत्याही चांगल्या पद्धतीचं सीवीड एक 300 ml 200 litre पाण्याला घेऊन जर तुम्ही फवारणी केली, याचे सुद्धा तुमच्या प्लॉटमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, मिरची पिकामध्ये फुल सेटिंग संदर्भामध्ये फवारण्या असतील किंवा मिरचीच्या फुल सेटिंगचे कारण असतील, हे सगळे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या काही शंका असतील तर कॉमेंट करून आम्हाला नक्की विचारा, त्या बाबतीत तुम्हाला काही उत्तर देण्याचा आमचा प्रयत्न करू. शेतकरी बांधवांनो, अशाच पद्धतीचे शेतीविषयक व्हिडिओ मी या ठिकाणी अपलोड करत असतो. या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया. अशा शेतीविषयक व्हिडिओसाठी आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटू. नमस्कार.